जॉईंट सर्वेसाठी पैसे लागतात का?
नाही, जॉईंट सर्वेसाठी पण पैसे नाही लागत.
ओके. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेच्या नव्या व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाचा अपडेट याच्यावरती चर्चा करणार आहोत. तर अपडेट पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, घंटा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर मग थेट मुद्द्याकडे. तर शेतकरी बांधवांनो, आपल्याला काही शेतकरी बांधवांनी कमेंट केली होती की सर, शेतातले जे वीज आहे त्याच्यासाठी आपल्याला नवीन कनेक्शनसाठी सुरुवात झाली आहे का, त्याच्यावरती सुद्धा आपण चर्चा करणार आहोत. आणि त्याच्याबरोबर जॉईंट सर्वे आणि वर्क ऑर्डर या संदर्भात आपण महत्त्वाचं अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून डायरेक्टली जे आहे ते MSEBला टोल फ्रीवरती विचारण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग भेटूया थेट MSEBच्या ऑफिसला आपण कॉल करूया आणि ऑफिसवरती जे स्टाफ आहे म्हणजेच जे टोल फ्री नंबर आहे त्या टोल फ्री नंबरवरती कॉल करून आपण 2-3 मुद्दे एक्सप्लेन करणार आहोत. त्याच्याबरोबर जॉईंट सर्वे आणि जे आपला वेंडर म्हणजेच जॉईंट सर्वेसाठी पैसे लागतात का याच्या संदर्भात आपण महत्त्वाची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण थेट MSEBला कॉल करतोय आणि कॉल केल्यानंतर डायरेक्टली आपण ते चर्चा करणार आहोत की जॉईंट सर्वेला पैसे लागतात का आणि joint सर्वेच्या व्यतिरिक्त किती दिवस लागतं आणि वर्क ऑर्डर निघाल्यापासून इन्स्टॉलेशनसाठी किती दिवस लागतं याच्यावरती आपण चर्चा करणार आहोत.
महावितरण ग्राहक सेवा केंद्रामध्ये आपले स्वागत आहे. Welcome to Mahavitaran customer care centre. Mahavitaran ग्राहक सेवा केंद्र में आपका स्वागत है.
तर आपण कॉल केलेला आहे आणि थेट आपण पाहूया की ते कस्टमर केअर आपल्याला काय बोलतात ते.
कृपया कॉल चालू ठेवा. स्पार्कलिंग किंवा शॉक सारख्या आपत्कालीन सेवाकरिता 1 दाबा. विद्युत पुरवठा खंडित झाला असल्यास 2 दाबा. बिलिंग विषय आम्ही तुमच्या कॉल ग्राहक सेवा प्रतिनिधीकडे स्थानांतरित करेपर्यंत कृपया लाईनवर रहा.
नमस्कार महावितरण, मी मंगेश. आपली कशा प्रकारे सहायता करू शकतो?
Good evening sir.
Good evening.
Sir, मला एक माहिती पाहिजे होती सोलार संदर्भात आणि शेतातील जे लाईट असते ना त्या संदर्भात थोडंसं कनेक्शन संदर्भात माहिती पाहिजे होती सर.
ओके.
तर सर, सगळ्यात पहिल्यांदा मला एक माहिती पाहिजे होती की जे शेतामध्ये जे आपलं नवीन कनेक्शन असतं ते काही कालावधीसाठी बंद होतं, मग ते आता आपल्याला नवीन कनेक्शनसाठी आपल्याला अर्ज करता येतो का आणि चालू झाले आहेत का?
ओके सर, बंद मतलब परमनंट डिस्कनेक्शन झाला होता की टेम्पररी डिस्कनेक्शन झाला होता?
नाही सर, म्हणजे डिस्कनेक्ट झालं नाही आहे, आपल्याला नवीन कनेक्शन घ्यायचं आहे आणि ते परमनंट घ्यायचं आहे, म्हणजे शेतामध्ये जे आपण वीज घेतो ना ते आपल्याला त्याच्या संदर्भात म्हणजे चालू आहेत का नवीन कनेक्शन?
हां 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 हो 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 न्यू कनेक्शन घेऊ शकतो आपण.
Okay okay.
Agriculture new connection.
आणि नाही सर, मध्ये बंद होते म्हणून विचारलं की नवीन कनेक्शन आता चालू आहेत का?
नाही नाही नाही, आपण अप्लाय करून घेऊ शकता www.mahadiscom.com.in या वेबसाईटवरून.
ओके ओके. आणि सर, सोलार संदर्भात एक मला माहिती पाहिजे होती की सर, सोलारचं जे आपण जॉईंट सर्वे करतो त्याला काही पैसे वगैरे लागतात का?
बरोबर.
नाही नाही नाही, जॉईंट सर्वे केल्यानंतर काही पैसे लागत नाही.
नाही नाही, जॉईंट सर्वेसाठी पैसे लागतात का?
नाही, जॉईंट सर्वेसाठी पण पैसे नाही लागत.
ओके. आणि सर एक आपण जेव्हा वर्क ऑर्डर निघते आणि वर्क ऑर्डरपासून आपलं इन्स्टॉलेशनचा जो कालावधी आहे तो आपल्याला ऑफिशियल किती टाईम म्हणजे टाईम दिलेला आहे की जी कंपनी वर्क ऑर्डर निघाल्यापासून या वेळेमध्ये बसवायला पाहिजे असं काही?
हो. असे ठराविक कालावधीचा अपडेट आमच्याकडे आलेला नाही आहे, तर आम्ही सांगू नाही शकणार सर, क्षमा असावी.
म्हणजे असं काही आपल्याला JRवरती वगैरे असेल ना की या या विहित कालावधीमध्ये आपल्याला ते सोलार पंप बसवून देण्यात यावं असं काही?
आपल्याला वर्क ऑर्डरमध्ये आला आहे का सगळा इन्फ्रा आला आहे का आपल्या घरी?
नाही सर, मी नवीन कनेक्शन घेणार आहे आणि कारण की मी प्रत्येक शेतकऱ्याचे जे आहे ना ते थोडंसं ऑब्झर्व केलं आहे की थोडंसं लेट होतं आहे कोणाचं, म्हणजे जॉईंट जेव्हा वेंडर सिलेक्शन करतात तिथून पुढं थोडं जॉईंट सर्वेसाठी मॅसेज लेट येतो, कोणाला जॉईंट सर्वे झाल्यानंतर वर्क ऑर्डर लेट येते, असं काही कालावधी असं आहे का की जे आपण आपल्याला जे जे पत्रक आहे जे शासनाचं त्याच्यावरती दिलेलं असेल असं काही?
हां हां. हो हो. नाही सर, क्षमा असावी.
ओके.
ठराविक कालावधीकडे काही अपडेट आलेला नाही आहे या संदर्भात, तर मी आपल्याला कसल्याही गोष्टीचं कन्फर्मेशन नाही देऊ शकणार.
ओके. Okay okay. आणि दुसरा एक सर मुद्दा की आता समजा जे जुन्या कंपन्या होत्या जे की शक्ती, JK वगैरे, टाटा, ह्या ज्या कंपन्या होत्या हे आता जुन्या होत्या, आता जानेवारी फेब्रुवारीच्या एंडमध्ये सुद्धा ह्या नवीन जुन्या कंपन्यामध्ये आल्या होत्या आणि म्हणजे अशाच कंपन्या येतील का?
हो हो हो.
जुन्या असतील, नवीन असतील, काही नवीन येत आहेत, काही जुन्या येतात?
नाही सर, आपण ना वेंडर निवडला आहे ना?
हां, वेंडर निवडला आहे आपण, शक्ती म्हणून वेंडर निवडलेला आहे.
हां हां हां. हो सर, आपल्याला शक्तीचा पंपचा जे पण मटेरियल असेल ते येऊन जाणार.
हां हां.
आपण आता मग वेंडर हे एडिट नाही करू शकणार या मग चेंज नाही करू शकणार सर.
ओके. म्हणजे आपण की एकदा वेंडर सिलेक्शन केल्यानंतर आपण तिथं काही करू शकत नाही, एकदा आपलं ते परमनंट वेंडर सिलेक्शन झालं.
हो हो, ते आमच्या एंडला पण चेंज नाही होऊ शकणार ते.
ओके. ओके. म्हणजे कुठल्या चेंज होऊ शकणार नाही की MSCB अगर कंपनी सुरू.
बरोबर.
Okay okay okay.
मला कळू शकेल सर माझं बोलणं कोणाशी होतं, आपलं शुभ नाव?
Sir Nitin.
Okay Nitin sir, आणखी काही माहिती हवी होती का आपल्याला?
नाही सर, ओके, ठीक आहे, मिळालेली माहितीमध्ये ठीक आहे, समाधानी आहोत sir.
Okay Nitin sir, आता आपला कॉल IVRS सिस्टमला ट्रान्सफर करताय मी. कॉलच्या संदर्भात आपण 1 ते 5 पर्यंत फीडबॅक रेटिंग देऊ शकता मला.
Okay sir, okay.
महावितरणला कॉल केल्याबद्दल धन्यवाद सर. आपली वेळ शुभ आहे. धन्यवाद.
Okay sir, thank you sir.
प्रिय ग्राहक.
तर शेतकरी बांधवांनो, पाहिलं की आपण जे आहे ते कंपनीला थोडंसं वेंडर म्हणजे MSCBला कॉल करून थोडंसं विचारणा करण्याचा प्रयत्न केला की वेंडर सिलेक्शनचं जे प्रोसेस आहे ते तुम्ही चेंज करू शकत नाहीत. एकदा जर वेंडर तुम्ही निवडला तर पुन्हा तुम्ही त्या वेंडरमध्ये छेडछाड करू शकत नाहीत आणि जे ते जॉईंट सर्वे आहे तो जॉईंट सर्वे चा कालावधी असं काय फिक्स नाही, पण जॉईंट सर्वेसाठी तुम्हाला पैसे लागत नाहीत हे तुम्हाला मी आता प्रूफ करून दाखवलं की जॉईंट सर्वेसाठी कुठलेही पैसे लागत नाहीत आणि जर लागले तर तुम्ही त्यांच्याकडून पावती घ्यायला विसरू नका. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. आपण सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचं अपडेट आणि माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. सोलार कृषी पंप संदर्भात किंवा इतर माहिती जर तुम्हाला काही पाहिजे असेल तर ती कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. त्या कमेंटवरती आपण व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो आणि शेतकऱ्यासंदर्भात कुठलीही अडचण असेल, विमा असेल, अनुदान असेल, या संदर्भात आपण माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो आणि जी माहिती आहे ते आपण डायरेक्टली तुम्हाला व्हिडिओ यूट्यूबच्याद्वारे किंवा कमेंटच्याद्वारे तुम्हाला तर पाहायला भेटत असेल, कारण की आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून जरी थोडीशी माहिती नाही भेटली तरी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच माहिती भेटून जाईल, कारण एका कमेंटला आपल्याला कमीत कमी 10 ते 15 रिप्लाय येतात, कारण तिथं प्रत्येक शेतकरी हे आपली मनोगत व्यक्त करण्याचा प्रयत्न करत असतो आणि आपण ते कमेंटमध्ये पहिल्यांदाच सांगत असतो की तुमचे जे विचार आहेत, तुमचे जे कमेंट आहे ते नक्की सांगा. पॉझिटिव्ह असेल, जर तुम्हाला काही वाटत असेल, म्हणजेच तुमचं वेंडर सिलेक्शन आहे ते करण्याची प्रोसेस जर तुम्हाला सांगायची असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता की ही कंपनी चांगली आहे, ही कंपनी निवडा. याच्या व्यतिरिक्त तुम्ही कुठलीही माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहण्यासाठी तुम्हाला अडचण येणार नाही, त्यामुळे तुम्ही कमेंट करा. जर तुम्हाला कुठली माहिती असेल तीसुद्धा कमेंट करा, जर माहिती नसेल तीसुद्धा कमेंट करा, जेणेकरून तुम्हाला ही माहिती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठी मदत होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला आणि तुम्हाला जर या सोलार व्यतिरिक्त जर कुठली माहिती पाहिजे असेल, शेळीपालन असेल, कुक्कुटपालन असेल किंवा पोखरा 2.0 असेल, शेतकऱ्याच्या 100% अनुदान योजना असतील, मधुमक्षिका पालन असेल, रेशीम असेल, बाजारभाव असतील इत्यादी संदर्भात आपण महत्त्वाचे अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केला. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.